नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज नुकतीच झालेली म्हणजे अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दिवशी झालेली पाचवी स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा याची उत्तरसूची आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्ताची उत्तरसूची सोडवून घेणार आहोत. या आधीचे मराठी, गणित आणि इंग्रजी या विषयाच्या उत्तरसूचींचे व्हिडिओ आपण या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही जाऊन पाहू शकता. सुरुवात करूया आपण. सुरुवात करायच्या आधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्याकडे बी हा सेट आहे, पण तुमच्याकडे जो कोणता सेट असेल त्याच्यामधले फक्त तुम्ही प्रश्न चेक करा, कारण प्रश्न तेच असतात, फक्त प्रश्न क्रमांक मागे पुढे झालेले असतात. चला करूया सुरुवात. बुद्धिमत्ता चाचणीची आज आपण फक्त उत्तर बघणार आहोत, स्पष्टीकरणाचा व्हिडिओ मी पुन्हा करणार आहे. आता इथे बघा, फक्त आपण आपले उत्तरे चेक करायची आहेत. सव्वीस ते अठ्ठावीससाठी सूचना, खालील पदाचा क्रम लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे पद पर्यायातून निवडा. बघा, आठशे एक्केचाळीस प्रश्नचिन्ह तीनशे एकसष्ट दोनशे एकोणनव्वद एकशे एकोणसत्तर एकशे एकवीस. या प्रश्नाचं उत्तर आहे पाचशे एकोणतीस, कारण या विषम संख्या विषम संख्यांचा सॉरी मूळ संख्यांच्या वर्ग संख्या आहेत, म्हणून मग इथे कोणती येणार आहे तर पाचशे एकोणतीस. पाचशे एकोणतीस हा तेवीसचा वर्ग आहे. दुसरा प्रश्न, सत्तावीसावा प्रश्न, एक्क्याण्णव ब्याऐंशी चौऱ्याहत्तर सदुसष्ट प्रश्नचिन्ह पंचावन्न पन्नास पंचेचाळीस. या प्रश्नाचं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. अठ्ठावीसावा प्रश्न, प्रश्न आकृती. या प्रश्नाचं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सेम अशीच पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, खालील प्रश्न आकृतीसाठी आरशातील प्रतिमा पर्यायी उत्तर आकृत्यांमधून निवडायची आहे. या प्रश्नाचा ह्या प्रश्न आकृतीची उत्तर आकृती आहे आरशातली प्रतिमा होती, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे एकोणतीसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न आकृती आहे ही, याची आपली उत्तराकृती आहे आरशातील प्रतिमा, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा, तुमच्या मित्राने सर्वांसमोर न आवडणारे वर्तन केले तर तुम्ही काय कराल? मग आपण काय करू, गैरवर्तन करू नकोस म्हणून त्याला समजावू. पर्याय क्रमांक चार हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. बत्तीसावा प्रश्न बघा, शाळेने तुम्ही कधीही काम न केलेल्या विभागाची जबाबदारी तुमच्यावर सोपवली तर तुम्ही काय कराल? मग आपण काय करू, कामाचे स्वरूप समजावून घेऊन ते काम नीट करण्याचा प्रयत्न करेन. पर्याय क्रमांक दोन ही कृती योग्य आहे. तेहतीसावा प्रश्न, एका रांगेत समीरचा सुरुवातीपासून तेविसावा व शेवटून एकोणीसावा क्रमांक असल्यास मधल्या मुलाच्या मागे पाचव्या क्रमांकावर असणाऱ्या राजचे शेवटून कितवे स्थान असेल? आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सोळावे. पुढचा प्रश्न, सोबतच्या मार्गावरून ए या ठिकाणाहून बी या ठिकाणी पोहोचताना किती वेळा उत्तरेकडे तोंड येईल? मग बघा, इकडे उत्तर दिशा आहे, मग इथे एकदा आणि इथे एकदा असं दोन वेळा, मग दोन कुठे आहे? पर्याय क्रमांक एक मध्ये. पुढचा प्रश्न बघूया, ए झाडावर काही पक्षी, बी झाडावर काही पक्षी बसले आहेत. जर ए झाडावरील पक्षी बी झाडावरील पक्ष्यांमध्ये गेला, बी झाडावरील पक्षी दुप्पट होतील आणि बी झाडावरील एक पक्षी ए झाडावर गेल्यास दोन्ही झाडातील पक्षी समान होतील. तर सुरुवातीला ए व बी झाडावर अनुक्रमे किती पक्षी होते? मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पाच आणि सात, पर्याय क्रमांक तीन हे आपल्या या प्रश्नाचं काय आहे? उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. छत्तीस ते चाळीससाठी सूचना. पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाशी जसा संबंध आहे तसाच तिसऱ्या पदाचा चौथ्या पदाशी संबंध आहे. कडू, गोड, शीतल, उष्ण, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न, श्यामची आई, साने गुरुजी, अग्निपंख, doctor A P J Abdul Kalam, पर्याय क्रमांक दोन. सदतीसात जर चाळीस आहे तर पंचवीसास, पर्याय क्रमांक तीन एकवीस. पुढचा प्रश्न बघा, चौदास पंधरा तर बत्तीसास पस्तीस, पर्याय क्रमांक एक. चाळीसावा प्रश्न बघूया आपण. बघा ह्या प्रश्न आकृतीचं आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पाच जानेवारी दोन हजार एकला शुक्रवारी जन्मलेला जॉन शयनपेक्षा शयनापेक्षा शनायापेक्षा शंभर दिवसांनी मोठा आहे, तर शनयाचा पहिला वाढदिवस कोणत्या वारी आला असेल? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार सोमवार. पुढचा प्रश्न, खालील चौकोनात प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन बेचाळीस. पुढचा प्रश्न, एका सांकेतिक भाषेत पंचवीस बरोबर पाचशे बत्तीस, सत्तावन्न बरोबर सातशे पंचवीस, चौतीस बरोबर चारशे तेरा असे लिहितात, तर त्याच सांकेतिक भाषेत चौदा ही संख्या कशी लिहाल? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन चारशे एकतीस. पुढचा प्रश्न बघूया. पंच चव्वेचाळीस आणि पंचेचाळीससाठी सूचना आहेत. तंतोतंत जुळणारी आकृती आपल्याला पर्यायातून निवडायची आहे. मग सेम अशी आकृती आपल्याला पर्याय क्रमांक तीन मध्ये दिसत आहे. मग चव्वेचाळीस या प्रश्नाचं आपलं उत्तर आहे पर्याय सॉरी पर्याय क्रमांक दोन. बघा सेम अशी आकृती आपल्याला पर्याय क्रमांक पंचेचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर बघा सेम अशी आकृती आपल्याला पर्याय क्रमांक चार मध्ये दिसत आहे. पुढचा प्रश्न बघा, सोबतच्या आकृतीत एका शाळेतील नृत्य, नाटक आणि वादन या क्षेत्रात आवड असणाऱ्यांची संख्या दर्शविली आहे. यावरून किमान दोन क्षेत्रात आवड असणाऱ्यांची संख्या किती? मग बघा बारा, आठ आणि तेरा यांची बेरीज करायची, मग यांची बेरीज येते पर्याय क्रमांक दोन चार तेहतीस यांची बेरीज येते. पुढचा प्रश्न बघा, सत्तेचाळीस ते एक्कावन्नसाठी सूचना, वादळ, सुनामी, महापूर. मग आपल्या इथे उत्तर आहे दुष्काळ, कारण या सगळ्या काय आहेत? आपत्ती आहेत. पुढचा प्रश्न बघा, दिमाग, रुबाब, डौल, मग या काय सगळे ताठा, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया, एकोणपन्नासावा प्रश्न आहे, मग याचं उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा, अठरा छेद बेचाळीस, सत्तावीस छेद त्रेसष्ट, छत्तीस छेद चौऱ्याऐंशी या प्रश्नाचं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन एकावन्न छेद एकशे एकोणीस. पुढचा प्रश्न बघा, एकावन्नवा प्रश्न आहे, या प्रश्नाचं आपल्याला उत्तर आहे एकावन्नचं या प्रश्नाचं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. बावन्नचा प्रश्न, एका सांकेतिक भाषेत तीन चार दोन छेद पाच सव्वीस. बघा या प्रश्नाचं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक बावन्न. पुढचा प्रश्न बघा, सौरभ सतरा वर्षाचा असून सीमापेक्षा तीन वर्षांनी लहान आहे. शरयू शरदपेक्षा लहान असून तिचे वय एकवीस वर्षे आहे. यावरून खालीलपैकी कोणते अचूक अनुमान निघते ते पर्यायावरून निश्चित करायचं आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वयाने सर्वात लहान सौरभ आहे. चोपन्नावा प्रश्न, एका सांकेतिक भाषेत सी ओ डब्ल्यू काऊ बरोबर दोनशे चौऱ्याहत्तर, सी ए टी कॅट बरोबर सहाशे चौऱ्याऐंशी आणि डब्ल्यू ई टी वेट बरोबर आठशे पंचवीस असं लिहितात, तर त्याच सांकेतिक भाषेत गोट हा शब्द कसा लिहाल? म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सात हजार एकशे शहाऐंशी. पुढचा प्रश्न पंचावन्नवा, खालील प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पाच ही संख्या इथे येणार आहे. पुढचा प्रश्न बघूया. वरील तक्त्यातील अक्षरे व चिन्हे यांचा वापर करून एडका या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द कसा लिहाल? म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. ही सर्व प्रश्नांची उत्तर आपण स्पष्टीकरणासहित पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. आता फक्त आपण उत्तरांना टिकमार्क करतोय, कारण व्हिडिओ मोठा होतो, अपलोड करायला वेळ होतोय. सोबतच्या आकृतीत चौकोनांची संख्या किती आहे? मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे तेहतीस. याच्यामध्ये एकूण किती चौकोन आहेत तर तेहतीस, पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, सोबतच्या आकृतीत ठळक रेषांवर दुमडून घन तयार केल्यास खालीलपैकी कोणती घनाकृती तयार होणार नाही? मग कोणती होणार नाही तर पर्याय क्रमांक दोन होणार नाही. पुढचा प्रश्न बघा एकोणसाठ, खालील चिन्हांच्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा गट पर्यायातून निवडा. मग आपले इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघूया, साठावा प्रश्न आहे, खालील संख्या मालिकेत संख्या विशिष्ट क्रमाने मांडल्या आहेत, तो क्रम लक्षात घेऊन त्यातील चुकीचे पद ओळखायचे आहेत. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघूया, मावळत्या सूर्याला नमस्कार करणारी वर्षा एकशे पस्तीस अंशातून दोन वेळा उजवीकडे वळून तिचे सरळ घरात प्रवेश केला तर त्या घराचे प्रवेशद्वार कोणत्या दिशेस असेल? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, उत्तर. आपल्याला पाण्यातील प्रतिबिंब ओळखायचं आहे म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक आणि या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी जोडाक्षरी नसलेला शब्द कोणता? मग मृग हा जोड शब्द नाही. पासष्टावा प्रश्न बघा, खालील वाक्य काव्यपंक्तीत अकारांत शब्दापेक्षा इकारांत शब्दांची संख्या कितीने कमी अगर जास्त आहे? म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे दोनने जास्त, पर्याय क्रमांक एक. बघा हा प्रश्न, या प्रश्नाचं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. सदुसष्टावा प्रश्न बघा, खालील संख्या मालिकेत प्रत्येक संख्येतील अंकांच्या स्थानांची अदलाबदल करून तयार होणाऱ्या संख्यांपैकी मूळ संख्यांची बेरीज किती येईल? म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तीनशे एक. पुढचा प्रश्न बघूया, गटात न बसणारे पद ओळखून पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवायचे आहेत. अडुसष्टचं उत्तर आहे धाम ग्रह आलय सदन, पर्याय क्रमांक दोन ग्रह, कारण हे सगळे घराचे समानार्थी शब्द आहेत. एकोणसत्तर, एकोणसत्तरचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघूया, सत्तराव्या प्रश्नाचं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सातशे सव्वीस. एकाहत्तराव्या प्रश्नाचं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, रहीमचे आजचे वय रामच्या आजच्या वयाच्या दुप्पट असून जॉनच्या आजच्या वयाच्या चारशे तीन पट आहेत. रामचे तीन वर्षापूर्वीचे वय नऊ वर्ष असेल तर त्या तिघांच्या आजच्या वयांची बेरीज किती वर्षे असेल? मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. किती असेल? चोपन्न वर्ष. पुढचा प्रश्न, वाघाला सिंह म्हटले, सिंहाला शेकरू म्हटले, शेकरूला हरिण म्हटले, हरणाला हत्ती म्हटले, तर महाराष्ट्राचा राज्यप्राणी कोणास म्हणतात? तर महाराष्ट्राचा राज्यप्राणी आहे महाराष्ट्राचा राज्यप्राणी आहे शेकरू आणि शेकराला काय म्हटलं? हरिण. म्हणून आपल्या इथे उत्तर आहे हरिण, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघूया, खालील आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत? मग खालच्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण आहेत अकरा, पर्याय क्रमांक दोन. मग या पद्धतीने आपण फक्त प्रश्न उत्तरं घेतलेली आहेत, स्पष्टीकरणाचे उत्तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्हाला बुद्धिमत्तेमध्ये किती मार्क्स मिळाले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.